नाव नाही घेत, पण ते एक होतं <laughs> बैगन मुंबईचं, ते बी येड्यावानीच सायको होतं वाटतं, डोक्यामध्ये फरक होतं, ते बोलण्यातूनच कळलं मला. त्यानंतर तोही विषय क्लोज केला. त्यानंतर अजून कोण होतं बाई, हां, मग बाकी काही गोष्टींमध्ये आपण कोणाचे म्हणजे आनंदाला नजर लागते ना, आपण लय आनंद आनंद दाखवत बसलो तर तर त्या टाईप पण काही गोष्टी होत्या की मी लय समजा कुठं चांगलं वाटलं मला, सगळं काही चांगलं आहे, सगळं माझ्या मनासारखं आहे, तर मी लगेच इकडं सांगायची. फ्रेंड्स नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. शनिवारचे उपास सुटलेले आहेत माझे. आज आहे शनिवार आणि अख्खा दिवस वाया गेलेला आहे आज. अख्खा दिवस म्हणजे एकतर झोपून उठ उशिरा उठली, त्यानंतर अख्खा म्हणजे फक्त आंघोळ करून बसले, काहीसुद्धा कामं आवरले नाही बाबा. फक्त जेवण केलं आणि निवांतच आहे, सगळे कामं पडले. अख्खा दिवस गेला अख्खा, म्हणजे आता पाच वाजलेत आणि मी काहीच आवरलं नाही. लय महत्त्वाच्या विषयामध्ये मी म्हणजे विचार करत बसली, काय करावं कसे करावं, इकडचं फोन तिकडचं फोन, हे ते लय राडे. तितक्यात मग मगाशी टाकलेला व्हिडिओ लक्ष्मण दादाचा होती नाही का, तर काही काही लोकं एवढे हलकट आहेत ना, असले कमेंट करता, यांना मला असला राग येतो ना असल्या लोकांचा, असं वाटतं ना दोन चार असे वाजवा यांच्या कानाखाली. इथे एक कमेंट लावून देईन, या कमेंटला मी आता काय उत्तर देऊ तुम्हीच सांगा बरं, काय उत्तर देऊ? म्हणजे खरंच यार मी इतक्यात विचार करत होती डान्स क्लास लावायला पाहिजे, डान्स क्लास लावायला पाहिजे, आणि हे असले कुठले कोण येतात असले कमेंट करून जातात. मला साधा डान्स येत नाही म्हणे बारमध्ये नाचते. तुझी आई नाचली होती का रे, का तुझी बहीण नाचली होती? मला असं वाटतं तुझी अख्खे खानदानच नाचते म्हणून तुला अनुभव जास्त दिसतोय मला, बरोबर का नाही? नाही चुकीचं बोलत असेल तर तसं सांगा मित्रांनो मला, कारण मला पार इथं येडवाकडं बी डान्स धड येत नाही. यो म्हणे बारमध्ये नाचते म्हणे, याची माय बहीण नाचली असेल बारमध्ये म्हणून हे असले कमेंट करतोय. काही काही लोकांचं ना आपण काहीच बोलू शकत नाही बघा, त्यांना पूर्णपणे त्यांच्या संस्कारावर डिपेंड असते. जसे त्यांना घरून संस्कार भेटले ते तसंच करणार, तसंच बाहेर एडगावणार. आपण काहीच बोलू शकत नाही यांना, कारण यांना बोलून बी काही फरक पडत नसतो. लाज नसती ना यांना, जनाची नाही तर मनाची बी नसते, म्हणून हे असले चाळे करतात बाहेर. यांना यांच्या घरामध्ये कोणी ऐकून घेत नाही वाटतं, यांना यांच्या घरामध्ये इज्जत नाही म्हणून हे दुसऱ्यांची इज्जत काढायला जातात दुसरीकडं.
समजलं? त्यामुळे हे कमेंट एवढी मॅटर करत नाही मला, पण म्हणून म्हणलं मला हसायला आलं थोडं बघून, दळभद्री वाटलं. इथं म्हणलं मला धड डान्स येत नाही ना, हे काय म्हणून बदनाम, म्हणजे लोकं कशा पद्धतीने बदनाम करतात ते बघा बरं का मित्रांनो, खोटे खोटे कसे बदनाम करतात ते बघा. हे असले कमेंट करणं, अजून नको ते ते म्हणजे असं म्हणतात ना, अपनी चलती है तभी दुनिया की जलती है, तशी बरोबर आहे. आपण जेवढं पुढं जाऊ, आपलं चांगलं व्हायला लागलं, कुठं चांगलं यांना दिसायला लागलं का कसे ते खचवतील, कसं ते वाईट बोलतील आणि कसं ते पाडण्याचा प्रयत्न करतील, ते त्यांचं त्यांनाच येतं बाबा. कारण मला काही कळतच नाही, हे लोकं माझ्याच मागं का लागत असतील बरं? मीच सापडते का यांना अख्ख्या दुनियामध्ये येऊन? मी माझं माझं कशी तरी कष्ट करते, खाते, राहते बाबा. माझ्यासारखं करून दाखवा, कोणातच हिंमत नाही, कोणातच बॅक सपोर्ट नसल्यावर एवढं सगळं करणं कोणाच्याच बसची बात नाही. मी होय म्हणून टिकली, मी केलं, मी करते, कवाचीच प्यारी झाली असती. ठीक आहे, लय हिंमत आहे माझ्यामध्ये. बरं एवढीच हिंमत नको पाहू माझी, माझी एवढी पण हिंमत बघ की मी पूर्ण शून्यात जाऊन पण परत उठण्याची ताकद ठेवलेली आहे. हे खूप महत्त्वाचं होतं. वाटतंय तेवढं सोपं नाही. माझ्या ठिकाणी तू असताना चार वेळेस मेला असता आतावरी. अरे नीट कमेंट करत जा रे. काय आता मी तर ते शिव्या देणं सोडून दिलेलं आहे आणि लोकांना वाईटही बोलणं सोडून दिलेलं आहे, त्यामुळे मला काहीच बोलू वाटत नाही. हे असले लोकं दळभद्रीवाणी कमेंट करतात मित्रांनो. सांगा आता काय बोलू यांना, तुम्हीच सांगा आता. तुम्ही मी तुमच्यावर सोडलेलं आहे या कमेंटसाठी, तुम्ही शंभर टक्के इथं खाली कमेंट करा आणि त्याला उत्तर द्या त्याच्या भाषेमध्ये. काय बोलावं आता सांगा. तर असे काही काही दळभद्री लोकं राहते. आता जाऊ द्या, आज मी दिवसभर व्हिडिओ शूट नाही केलेला आहे. म्हणलं काय टॉपिक घ्यावं, काय बोर झाले रोज उठून तेच तेच लग्न लग्न. तर हा विषय तर मी साईडला ठेवला, सोडला नाही म्हणणार, साईडला ठेवला म्हणजे ते काय करायचं ते मी करत आहे, सगळं माझं चाललेलं आहे व्यवस्थित. फक्त एवढं आहे की ते दिसेलच तुम्हाला, ठीक आहे, म्हणजे झाल्यानंतर दिसेलच. त्यामुळे आता मी जास्त काही बोलत नाही आहे. पण thank you so much की मग अशी तुम्ही म्हणजे मग अशी जो व्हिडिओ टाकला त्याच्यावर जी कमेंट केली, तर मग अशी जो व्हिडिओ टाकला त्याच्यावर तुम्ही जे कमेंट केली की नाराज होणार नाही, त्याबद्दल खरंच सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं. आणि लवकरात लवकर मी काय ते डिसिजन घेतच आहे. फक्त एवढं आहे की आता जास्त काही सांगणार नाही आणि तसं पण तुम्ही नाराज नाही होणार म्हणल्यावर विषयच नाही आहे, नाही का. तर विचार करून कमेंट करत जा रे बाबांनो, विचार करून कमेंट करत जा. बोर झाला आज व्हिडिओ काढायला, व्हिडिओच नाही काढले. आणि लगेच बघा एक दिवस व्हिडिओ नाही टाकलं का लगेच डाऊन असं होतं. तर काही ना काही टॉपिक घ्यावा लागतो, काही ना काही बडबड करावी लागते. आणि बाकी राहिली गोष्ट, आता मला विचार पडला मी नवीन चॅनल काढू की नको, कारण आतला आता आपल्याला आयुष्यात सॉरी आपल्याला आयुष्यात पुढं जायचं आहे, त्यामुळं म्हण विचार करत होती मी पुढचा विचार करावा की तेच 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 घोटत बसावं, नाही का. आता तुम्हाला जवळपास सगळ्यांना माझी स्टोरी माहिती, त्यामुळे मला तेच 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 रिपीट नको वाटायला लागलं. आणि बाकी जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे तुम्हाला, रचनाताईने मला सांगितलं की ते लग्नाला मुलं बघताना काय अनुभव आलेत तुला, तर ते तू त्या चॅनलवर जाऊन सांग म्हणले. तर ते मी सांगणार, मी डिस्कस करते, विचारते, ते जर बोलवले त्यांनी, त्यांच्या हातात आहे ना, आपण तर म्हणू.
त्यांनी जर बोलवलं तर मी प्रयत्न करील. पण मी याही व्हिडिओ म्हणून सांगू शकते, म्हणजे तुम्हाला माझ्याही व्हिडिओमधून बघायला भेटू शकते. तुम्हाला सांगते ना, आजपर्यंत लग्नाला जेवढे पण मुलं बघितले ना, एवढे अनुभव आलेत मला की प्रत्येक मुलगा, प्रत्येक सगळे आले त्यात, सगळे सगळे कोणी काही बी कमेंट करा, काही घेणं देणं, सगळे मुलं, जेवढेही मुलं मी लग्नाला बघितले तेवढे सगळे सारखे निघाले. त्यांच्या सगळ्यांच्या डोक्यात एकच होतं, हिच्या मागं पुढं कोण नाही, हिला फसवायचं, फसली तर फसली. तर हे रियालिटी आहे, सगळ्यांच्या डोक्यात तेच होतं. प्रत्येकाचा काही ना काही प्रॉब्लेम होता. आता मी नाव कोणाचं असं प्रत घेणार नाही, परत चिडतील, उघड डोक्याला ताप नको आहे माझ्या. तर सगळ्यांच्या मनात हेच होतं की हिला मागं पुढं कोण नाही आहे, फसली तर फसली, असंही आपलं लग्न होत नाही आहे, आणि काय मग बघू, निभवू, येड्यात काढू, असे काय काय त्यांचे विचार होते. पण जेवढे मला अनुभव आले तेवढ्यावरून एकच समजलं की डिवोर्स झालेल्या बाईशी लग्न करायला खरं तर लय मर्दाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं, तेव्हा तो पुढे येऊ शकतो आणि सगळं स्वीकारू शकतो. नाहीतर दुसरे माणसं काही काही असतात, हां हे काय म्हणन, असं केलं तर ते काय म्हणन, लोकं काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, हे काय म्हणतील, तो कोण, दुनियाभराचा विचार करतात. तसं प्रत्येकाच्या बसची बात नाही आहे ते. एका डिवोर्स झालेल्या महिलेला स्वीकारण्यासाठी वाघाचा काळीज पाहिजे आणि तो खरा स्वतः खंबीर पाहिजे का हां चल कोणी नाही आलं तरी मी करू शकतो, मी लढू शकतो, मी आहे, मी खंबीर आहे, मी तिला स्वीकार केलेला आहे, मी तिच्या पोराला स्वीकार केलेला आहे, मी बघेल, असं असाच व्यक्ती एखाद्या डिवोर्स झालेल्या महिलाशी लग्न करू शकतो. आणि फक्त इथं डिवोर्सचा विषय नाही माझा, माझी तर स्टोरी तुम्हाला सगळ्यांना माहिती की माझ्या पास्टमध्ये काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे. आणि आपल्याला काही असं वाटत असतं का आपल्या लाईफमध्ये एवढे वाईट दिवस यावे किंवा असं काही घडावं, नाही ना. पण जे नियतीनी नियतीच्या जे मनात होतं ते घडत गेलं, ते होत गेलं. त्यामुळे त्याच्यात मी असं पण म्हणणार नाही की शंभर टक्के माझी चूक आहे किंवा शंभर टक्के मी पण योग्य आहे, असं पण मी म्हणणार नाही. ठीक आहे, झाले चुका माझ्याकडून, पण एवढंच आहे की इथून पुढं मला नाही चुकायचं. मी जे करणार ते चांगलंच करणार, योग्य करणार. मला खूप वाईट वाटते जेवढेही मुलं म्हणजे जेव्हा लग्नाला मागणी घालायचे ना, ते एवढे विचित्र बोलायचे ना की अक्षरशः तोही त्रास मी सहन केलेला आहे यांच्या विचित्र बोलण्याचा, की कोणी म्हणायचं असंही मी तुला साथ देऊ शकतो, सपोर्ट करू शकतो, मी लय पैशावाला आहे, पैशाचा रुबाब दाखवायचे, मी लय पैशावाला आहे, की माझ्याकडे लय पैसा आहे, आपण बिना लग्नाचेच सोबत राहू, जसं तू लिव्हिंगमध्ये राहत होती, या पद्धतीचे सु या पद्धतीचे सुद्धा ते बोलले. त्यामुळं मला ते खूप वाईट वाटायचं. मी झापलं ज्यांना ज्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांची त्यांची लायकी दाखवलेली आहे. पण ज्या जो जो मुलगा माझ्यासोबत बोलला, आता तो एक अजून दुबईवाला आला होता बघा, तो म्हणला मा मी दुबईलाच कामाला आहे, मी इकडे तुला फ्लॅटच घेऊन देतो, मग मी लग्नच करतो, मी असंच करल, मी तसंच करल. आणि पाहायला गेलं ना तर त्याला दीडशे आणि दोनशे रुपयाच्या वरचंची पॅन्ट आणि शर्ट नसत, एवढी त्याच्या ते लुक जो होता ना, राहणीमान. अरे तुम्हीच सांगा, दीड दोन लाख रुपये कमवणारा माणूस राहतो कसा, हे समजायला पाहिजे ना. तर ते मी त्यावेळेस पण त्या पोराने मला फसवण्याचे प्रयत्न केले होते. आता मी प्रत्येकाचे नाव घ्यायला लागले ना, अशी मिरची लागल नाही यांना बस, कधी नाव नाही घेत. पण ते एक होतं <laughs> बैगन मुंबईचं, ते बी येड्यावानीच सायको होतं वाटतं, डोक्यामध्ये फरक होतं, ते बोलण्यातूनच कळलं मला. त्यानंतर तोही विषय क्लोज केला. त्यानंतर अजून कोण होतं बाई, हां, मग बाकी काही गोष्टींमध्ये आपण कोणाची म्हणजे आनंदाला नजर लागते ना, आपण लय आनंद आनंद दाखवत बसलो तर तर त्या टाईप पण काही गोष्टी होत्या की मी लय समजा कुठं चांगलं वाटलं मला, सगळं काही चांगलं आहे, सगळं माझ्या मनासारखं आहे, तर मी लगेच इकडं सांगायची. आता यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली म्हणते तर सगळेच काही माझे असतील असं नाही आहे. हेटर लोकं पण राहते व्हिडिओ बघणारे किंवा दुसरे दुश दुश्मन वाईट लोकं पण. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्या दुश्मनांची कमी नाही, वाईट लोकं पण राहतात बघणारे. तर कोणाची एनर्जी कशी, कोणाची एनर्जी कशी, त्यामुळं त्यामुळे पण काही काही दोन तीन ठिकाणी चांगले होते, पण असं मॅटर झालं. त्यामुळं मग मी आता फुल अँड फायनल ठरवलेलं आहे, डायरेक्ट लग्न करायचं, डायरेक्ट सगळ्यांना झटका द्यायचा, हा येलो. <laughs> मग असं विचार केलेला आहे मी. तर तुमचे तर मतं ऐकलेच मी, फक्त मी माझं मत एवढ्याच बाबतीत मांडू शकते की मुलाला जेव्हा मी लग्नाला, एक मिनिट थांबा. Friends, welcome back welcome back. खूप उशिरा झाला, मगाशी मला फोन आला आणि मग मी फोनवर बोलली. त्यानंतर मी घरातले सगळे कामं आवरले आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे करून स्वयंपाक वगैरे करून मी लाईव्हला आली. आणि आता वाजले लाईव्ह बंद करता करता मला बारा. त्यामुळे मी आता व्हिडिओ कंटिन्यू करत नाही, कारण मी अजून जेवलेली नाही आहे. आधी मी जेवण करून घेते, पॉसिबल झालं तर व्हिडिओ आपला मी सकाळीच कंटिन्यू करील किंवा मग आत्ता. पण मला आता नको वाटत आहे, सकाळीच आपलं कंटिन्यू केलेलं बरं राहील. तुम्ही कंटिन्यू करा, तुम हा व्हिडिओ नाही बंद होणार, पण सांगणार आहे मी काही गोष्टी जे प्रश्नाचे उत्तर देईल. झोपणार आहे हा बी झोपत नाही, मी झोपत नाही तोपर्यंत. माझे डोळे असे आग मारायला लागले, त्यामुळे हा जुना चष्मा लावला मी, नवीन चष्मा बनवून घ्यायचा आहे.
मला अजून झोप नाही लागली.
काहून येडेवाणी करतो तू? दौरे पडते तुला?
काय झालं?
हां, काहून केस काहून ओढून राहिला माझे?
काय झालं? तू तुझे केस रोजच वाटतो ना, डवरे पडतात का मला?
हात सोड, गुड नाईट कर.
Good night, bye bye.
चला मी जेवण करते.
भेटू आल उद्या.
हां चल. सकाळी welcome back झाला, कारण रात्री खूप उशीर झाला होता, मग व्हिडिओ शूट करू शकत नव्हती. आता एडिट करावं म्हणलं, पण मला असं वाटत नाही आजचा व्हिडिओ बारा वाजता पडेल म्हणून, कारण खूप उशीर झालेला आहे. रात्री जागरण पण जास्त झालं, पण व्हिडिओ नाही केला मी. तर तुम्हाला सांगते बघा, असे अनुभव आलेले आहेत मला, ते अनुभव सांगते, ते साईडला राहू द्या. रचनाताईंनी असं मला सांगितलं होतं की लाईफ स्टोरी पॉडकास्टवर तू जाऊन परत एकदा पॉडकास्ट देऊन त्याच्यामध्ये लग्नाला म्हणजे लग्नाला मुलं बघताना तुला तुला आलेले अनुभव सांग, असं मला सांगितलं. तर मी मला असं वाट मी बोलली त्या सरांशी बोलली, पण ते सर म्हणले की नाही, असं म्हणजे योग्य वाटत नाही आणि हा कुठ म्हणजे हा विषयच बसत नाही ना कुठं, म्हणजे ते चर्चा करावी लागते आधी त्यावर काय. मग ते म्हणले की नाही, हे जमणार नाही, व्यवस्थित वाटत नाही. उलट तुमचं लग्न झालं ना, तुम्ही सोबत या आणि मग तुमचे अनुभव सांगा की कसं असतं एकट्या महिलेचं आयुष्य आणि असतात काही पुरुष चांगले पण, तर तेव्हा ते जमल म्हणे. मग ते नाही म्हणले ना, त्याच्यामुळे मग मी एक विचार केला, म्हटलं ठीक आहे, त्यांच्या चॅनलवर नाही, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी कोण जात असतं का?
ते मी माझ्याही चॅनलमधून व्यक्त करू शकते ना. तर तेच सांगायचं होतं मला की म्हणजे असं म्हणलं ना तर राग येते सगळ्यांना, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के मुलं नालायक राहतात. म्हणजे ते कधीच चांगल्या भावनेने एखाद्या स्त्रीला बघतच नाही. कडू आहे पण सत्य आहे, मिरची लागेल, पण काही काही लोकं असे चांगले पण राहतात, एक टक्का लोकं त्याच्यामध्ये त्यांना घरचे संस्कार असतात, चांगले असतात, त्यांना त्यांच्या आया बहिणीची इज्जत असते, त्यामुळे ते दुसऱ्यांच्या आया बहिणीकडे आपल्या आया बहिणीसारखं पाहतात. असे पण लोकं आहेत जगामध्ये, ठीक आहे. तर एवढंच सांगणार की मला आलेले अनुभव, मी माझ्या बाबतीत असं घडलं, मला असे अनुभव आले म्हणून मी असं बोलते, कारण जोपर्यंत आपण अनुभव घेत नाही तोपर्यंत बोलू शकत नाही. मग मी जेवढ्याही मुलांना लग्नासाठी बोललेली आहे ना, मला माहिती आहे लोकं म्हणजे हे मुलं जे आहेत ना खूप विचित्र पद्धतीने बोलत असतात, खूप म्हणजे यांचे प्रश्नच खूप वेगळ्या लेवलचे असतात. म्हणजे यांना आयुष्य काढायचे प्रश्न ते राहिले वेगळेच, हे वेगळंच काहीतरी विचारतात, बोलतात, खूप विचित्र वाटतं. त्यावेळेस मग आपल्याला कसं वाटतं की नाही पोरगा चांगला असेल तर बघू, आणि मग ते नाविलाज त्यांचं ऐकून घ्यावं लागतं. त्यावेळेस पण अशा याच्यामध्ये ना दोन तीन जण असे डोक्यात गेले की त्यांना त्यांची जागेवर लायकी दाखवलेली आहे मी. अरे तुला कामाला ठेवील म्हणलं घरी मी झाडू फरशीला, एवढं माझा नाद करू नको. <laughs> तर लायकी पाहत नाही काय नाही, कसे न काय आणि काहीही बोलायला लागते तर फक्त पैशाच्या जोरावर. अरे फक्त पैसे कमवायची अक्कल असली म्हणजे सगळं झालं असं नसतं. संसार करायची बी अक्कल पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टीची बी अक्कल पाहिजे, लेडीजची इज्जत करायची बी अक्कल पाहिजे. ते दुबईवाला तर ते दलिंदर तसलं खोटं बोलला होता, त्याला वाटलं हिला कोण नाही मागं पुढं, पण दाजी होते, दाजी बोलले तेव्हा दाजीने तर पार त्याच्या बत्त्याच गुल केल्या, एकदम हवाच टाईट झाली ती, <laughs> लय मज्जा आली ती. तो बी एक दलिंदर तसला निघला होता. परत ते एक होतं मुंबईचं, तुम्हाला माहिती ना, तर ते बी तसलंच, ते सायकोवानीच काहीतरी बोलायचं, ते कळलं मला दोन तीन दिवसातच. पण अशा पद्धतीने मग आता काय प्रत्येकाला नाही बोलू शकत आपण. मग काही काही असे बी असायचे जे मी माझ्यापर्यंत आलं कोणी तर मी डायरेक्ट म्हणायची आमच्या दाजी आहेत त्यांच्याकडे जावा, त्यांना बोलावा काय तर ते हो बोलतील तेव्हा बघू, कारण मला अरेंज मॅरेज करायचे, कोणाच्या लव्ह मॅरेजच्या चक्करमध्ये नाही पडायचं. मग त्यावेळेस पण काही मुलांचं म्हणजे असं बोलण्यावरून नोटीस केलं तर असे सायकोवानी बोलायचे माहिती आहे का, म्हणजे बोलायची करायची आणि आधार कार्ड मान मागितलं ना तर डायरेक्ट बत्त्या बोल. म्हणजे लग्नाच्या नावाखाली सुद्धा मुलींना फसवण्याचे प्रयत्न करतात बरं का मुलं. असं नाही की लग्नाला मागणी घातली म्हणजे पुढचा व्यक्ती जेन्युइन आहे आणि तो खरंच लग्न करण्यासाठी इच्छुक आहे. ते फेक पण असतात. मग त्यांना वाटतं हिच्या मागं पुढं कोण नाही, फसली तर फसली, बघू नंतरच्या नंतर कोणाला सांगणार आहे, काय करणार आहे, ऑलरेडी लाईफमध्ये एवढे तमाशे झाले हिच्या, ही कोणाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने पण फसवणारे लोकं राहते. तर असे मला अनुभव आलेले. आता मी ते लाईफ स्टोरी पॉडकास्टवर जाऊन नाही सांगू शकत, मी चर्चा केली तर ते नाही म्हणले. आणि मला असं वाटतं जरा लग्न झाल्यावर गेलेलं बेटर राहील. म्हणून मी आता लग्नाचं तर माझं चाललेलं आहे, बाकी मी जास्त गोष्टी डीपमध्ये तुम्हाला सांगणार नाही. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला दाखवणारच, सांगणारच सगळ्या गोष्टी. फक्त जी चूक आधी केली ती चूक आता करायची नाही. नजर is real आणि खरंच नजर लागते. ज्या गोष्टी सांगायच्या त्याच गोष्टी सांगायला पाहिजेत, मला असं वाटतं. बाकी तुमच्या सगळ्यांचा मला म्हणजे समजून घेणार अशी अपेक्षा करते. प्रेम सपोर्ट तर आहेच, पण मला समजून पण घ्या, हे पण खूप महत्त्वाचं आहे. जरी मी नाही सांगितलं काही गोष्टी तर समजने वाले को इशारा काफी है ना रचनाताई, है ना रचनाताई. तर असू द्या, चला, जे होईल ते चांगलं होईल. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असंही राहू द्या. आणि एवढंच आहे की हां, मी ज्यावेळेस सांगेल ना तिकडे जाऊन लाईफ स्टोरीवर, म्हणजे जेव्हा मी माझी स्टोरी सांगेल ना लग्न झाल्यानंतर, ते पण लग्न होऊन सहा महिने वर्षांनी सांगणार, कोण कसं निघतं आपल्याला काय माहिती नाही का. मग त्याच्यानंतर बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला माझे सगळे अनुभव बघायला भेटतील. आणि त्यावेळेस मी ज्या गोष्टी मी माझ्या चॅनलवर बोललेली नाही आहे ना, त्या पण बोलून दाखवणार तिकडं, सगळं व्यक्त होणार. आत्ता नाही, आत्ता ती योग्य वेळ नाही आहे, मला पण असं योग्य वाटत नाही आहे. बाकी तुम्ही म्हणले म्हणून मी शॉर्टकटमध्ये शेअर केलेलं आहे. आणि रचना तुम्हाला तर माहिती, खूप खूप बेकार बोलतात मुलं, तुम्हाला पण अनुभव आहे, तुम्ही पण बोलले लग्नासाठी मुलं बघताना. आणि स्पेशल स्पेशल अशा लेडीजसोबत ते जास्त वेगळ्या पद्धतीने बोलतात, जेव्हा त्यांना वाटतं की हिच्या मागं पुढं कोणीच नाही आहे, एकटं समजून. पण ज्यावेळेस असं कोणासोबत म्हणजे आपल्या नातेवाईकांसोबत जेव्हा बोलायची वेळ येते ना, तेव्हा यांची म्हणजे यांची तोंड दाखवायची पण लायकी राहत नाही, कारण ते बोलतात त्या चीप लेवलचे. मग आपण जर सांगितलं की नाही बाबा तो पोरगा असा बोलला, मग मग काय राहून जाते यांची. तर असा असतो विषय. बाकी तुम्हाला जर वाटत असेल ना तर सर माझ्यासाठी जेवढे पण मुलं आले होते ना लग्नाला, तेवढ्या मुलांशी दाजी बोललेले आहेत स्वतः, आपले दाजी नाशिकवाले, तर त्यांचा पण अनुभव घेऊ आपण आणि ते सांगतील ना त्यावेळेस तर मग विचारूच नका. तुमची जर इच्छा असेल तर मला नक्की सांगा, मी दाजींना नक्की बोलायला लावेन. आपण त्यांना कॉल राहू लावू, रेकॉर्डिंग करू किंवा असं व्हिडिओ शूट करू, काहीतरी करू, मग ते पण सांगतील त्यांचे अनुभव. तर असे असतात सगळेच. एकट्या महिलेला लग्नाला मागणी घालणारे मुलं ते जेन्युअनच असतील असं नाही, फेक पण असतात. आणि काळीज लागतो एक डिवोर्स झालेल्या महिलाला एक्सेप्ट करायला, कारण तिलाच एक्सेप्ट नाही करावं लागत, तिच्या मुलांना पण एक्सेप्ट करावं लागतो. फक्त एकाची जिम्मेदारी नाही घेतो पुढचा व्यक्ती, दोन जणांची जिम्मेदारी घेतो. त्याला फक्त वाघाचं काळीज लागतं, ते कोणीही करू शकत नाही. ठीक आहे, जो असेल खरा मर्द, ते काय म्हणतात नाही का, तशी गंमत आहे. तर असं प्रत्येकाला म्हणजे मी तर स्पेशली ज्या बाया एकट्या राहतात, ज्या डिवोर्स झालेल्या आहेत किंवा काही प्रॉब्लेम असेल, दुसरा लग्न करायचं असेल, तर अशा बायकांना मी एवढंच सांगणार, सावध राहा. सगळेच मुलं सारखे नसतात आणि असं कोणाला साधं भोळं समजून चालत नाही.
आपल्याला वाटतं की पुढचा मुलगा चांगला असेल, पण लग्न करून, आणि आजकाल तुम्हाला तर माहिती मुली भेटत नाहीत, त्यामुळे लग्न करून फसवायला कोणी तयार राहतो. आणि लग्न म्हणल्यावर आहे ना फसवेगिरी शंभर टक्के आली त्यात. कोणी इमानदार बोलत नाही, कोणी खरं बोलत नाही. जोपर्यंत आपण सखोल चौकशी करत नाही, एक तर आपल्या पाठीमागं कोण नाही, त्यामुळे आपल्याला चौकशी करावं लागणार आहे. जोपर्यंत आपल्याला विश्वास बसत नाही ना, होकार नकार द्यायचाच नाही, समजलं? त्यामुळं मला असं वाटतंय, माझा मला जे अनुभव आले त्याच्यावरून तर मी आता चुकणार नाही, त्यात तर काही विषयच नाही. बघणार तर चांगलाच बघणार, नाही तर बघणारच नाही, नाही तर मी कमवून खाते, माझं चाललं आहे व्यवस्थित सगळं, ठीक आहे ना. तर हे हे होते मला लग्नाच्या बाबतीत जेव्हा मागण्या यायच्या तर तेव्हा त्या आलेले अनुभव शॉर्टकटमध्ये शेअर केलेले. आता अजून डीपमध्ये नाही, जेव्हा मला योग्य वाटेल तेव्हा मी डीपमध्ये तिकडे त्या चॅनलवर गेल्यावर करीलच, ठीक आहे. तर चला मग, बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि बाकीची चर्चा आपण तुम्हाला जर वाटत असेल अजून दाजींच्या तोंडून तुम्हाला अनुभव ऐकायचे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. बाकी पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे तेही सांगा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.